शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आंबेडकरी अनुयायांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. ठिकठिकाणी राज्य सरकारच्या या मनुवादी विचारांच्या प्रवृत्तीचा निषेध नोंदवला जात आहे. बदलापूर शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर मनुस्मृती दहन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. सध्याचे मनुवादी सरकार हे देशाला पाच हजार वर्षे मागे नेत असून बहुजन समाज हे कदापि सहन करणार नाही. राज्य सरकारने तातडीने हा निर्णय रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. ठाण्यामध्ये मनुस्मृती दहन आंदोलन दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून अनावधानाने बाबासाहेबांचा फोटो फाडला गेला असून विरोधकांनी याबाबत राजकारण करू नये असे अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुन्हा साडेचार पाच हजार व- वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्राला मागं ढकलत आहेत. मनु या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे. आम्हाला म्हणणं आहे की मनू का? जितेंद्र आव्हाड साहेब काल बोलले, मनू का? नामदेव महाराज, तुकाराम महाराज, संविधानाची काही जे उद्देशिका असतील त्याचं तुम्ही शालेय शिक्षणामध्ये टाका. महाराष्ट्र हा संतांची भूमिका, अभंग टाका त्यामध्ये, मनूच का? कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका, त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आज आम्ही मनुच्या या इथं दहन केलेलं आहे, त्या म मनुस्मृतीचं जे दहन केलेलं आहे की जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे. बघा, आव्हाड साहेब यांची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांची आहे, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी पण होतो आणि अनाधावनानं ती गोष्ट झालेली आहे. कारण की त्या मनात आव्हाड साहेबांच्या आणि आमच्या मनात एवढी चीड होती की मनुस्मृती हा शब्द बघितल्यानंतर ती अनाधावनानं फाडल्या गेली आणि तिथं मी आव्हाड साहेबांच्या एका फुटाच्या अंतरावरती त्या गोष्टी झाल्यानंतर आव्हाड साहेबांच्या डोळ्यामध्ये मी स्वतः अश्रू बघितलेला की त्या माणसाला एवढा पश्चाताप झालेला त्या गोष्टीचा. आणि राहिला प्रश्न या ठाण्यातल्या काही दोन तीन पदाधिकाऱ्यांना, अजित पवार मित्रमंडळाचे जे लोक आहेत त्यांना कधीपासून बाबासाहेब कळायला लागले तो परांजपेला बाबासाहेब कळतील कधी? जे सकाळी त्यांची सुरुवात आव्हाड साहेबांच्या पायाला हात लावून त्यांचं राजकारण दररोज होत होते, आज ते पवा आव्हाड साहेबावरती टीका करतात. हे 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 ढोंगीपणा परांजपेचं आणि मुंबईतलं एका पदाधिकाऱ्याचं चालणार नाही आहे. आव्हाड साहेब हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारवादी माणसाचे अ, नेतृत्व आहे आणि आम्ही अक्षरशः सकाळपासून दुपारपासून तिथं जिथं क्रांतीभूमी आहे तिथं मनूचं दहन केलेलं आहे. काही गोष्ट घडली तिथं आव्हाड साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची या देशाची माफी मागितलेली आहे आणि तिथं विषय संपलेला आहे. आणि भाजपाला मी पुन्हा बोलतो की बाबासाहेब केव्हापासून कळाले? मी तर म्हणतो की जेव्हा भारतीय जनता पक्ष हा मनूचं दहन करेल ना तेव्हा आम्हाला समजेल. तुम्ही हे सांगा ना की त्यामध्ये छत्रपती शंभूरायांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अभंग अभ म्हणजे काहीतरी विचार त्यामध्ये पाठ्यपुस्तकात टाका, परंतु हे सरकारने या सरकारला मनूचे विचार मनूचे श्लोक टाकायचं त्यांचं हे चालू आहे आणि आव्हाड साहेबांनी त्याला गोष्टी विचार विरोध केलेला आहे. बरं, प्रश्न असा पडलो की आज श्लोक टाकतील, उद्या चार ओळी टाकतील, पुन्हा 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 तो ग्रंथ टाकेल. मी तो म्हणतो त्याला ग्रंथ म्हणायची आवश्यकताच नाही आहे, ते एक पुस्तक आहे. आणि असे मनूचे पाच हजार वर्षापूर्वीचे विचार महाराष्ट्रावर लादण्याची कोणी हिंमत करू नये. त्या दृष्टिकोनातून आव्हाड साहेबांनी ते पाऊल उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्र बहुजनवादी विचार, शाहू फुले आंबेडकर विचार आव्हाड साहेबांसोबत आहेत.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.